ऋणनिर्देश सभा ज्यांनी लावली ते आमच्या सर्वांचे नेते माननीय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्व महायुतीचे पदाधिकारी आणि खरं तर कोणत्या वर नाक करून भाषण करावं असं खरं तर मनात एक हुरहुर आहे. ज्या अकोल्याने खासदार साहेबांचा पराभव केला तर तो या मिटिंगलाच जावं का नाही असं आम्हाला वाटायचं, मनोमन वाटायचं अरे जाऊच नाही, कारण सगळ्या तालुक्यांमध्ये खासदार साहेब मताधिक्य घेतायत आणि अकोल्यात असं खासदारांनी काय केलं का इतक्या मतांनी खरं तर अकोलेकरांनी मागं ठेवलं. आणि म्हणून ती मनाशी एक लाज आहे. एवढं राज्यात सत्ता, केंद्रात सत्ता, वर्षानु आम्ही त्या पार्टीचे वर्षानुवर्ष कामं करतो आणि इतका दारुण पराभव, इतका दारुण खरं तर आमच्या उमेदवाराला त्या ठिकाणी मतं पडली याची मनाची आम्हाला निश्चित लाज वाटली. आणि म्हणून काल शिवाजी निसर्गांचा फोन आला, उद्या खासदार साहेब आभार प्रदर्शन करणार आहे आणि आभारासाठी कार्यकर्ते बोलवले. मी शिवाजी राजेंना म्हटलं, अरे आमचे कसले आभार मानता, खरं तर आम्हाला लाथा मारावं असं आमचे कर्तव्य आहे, तुम्ही आमचे आभार मानायला खासदार साहेब आम्हाला बोलावता, परंतु आमचे जुने संबंध आहे. मी सर्व व्यासपीठाचे उपस्थित उत्तर नगर जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांची एक दिलगिरी व्यक्त करतो. खरोखर आम्ही कमी पडलो. खासदार साहेब सांगत होते मगाशी पत्रकारांना, हा पराभव फक्त माझ्यामुळे झाला, मी विकास कामं पोहोचवायला कमी पडलो म्हणून माझा पराभव झाला. परंतु असं काही नाही, विकास कामं पोहोचवायची कुणी असतात, कार्यकर्त्यांची ती कामं असतात. आणि म्हणून आम्ही आता अकोल्यावरून कळस मार्गे येत असताना हे स्ट्रीट लाईटची दोन किलोमीटरची लाईन तिथं खासदार साहेबांनी केलेले सौर दिवे पाहिले आणि मनाला असं वाटलं तर ज्या माणसाने इतकी कामं केली त्या माणसाला खरं तर अकोलेकरांनी पराभूत केलं याचं वाईट वाटलं. ज्या निळवंडेच्या प्रकल्पासाठी आपली खासदारकी पणाला लावली, तुम्हाला कोणालाच माहीत नसेल, तो मुद्दा तुमच्या मनात कधी आला नसेल, परंतु फक्त निळवंडे आणि या शिर्डी लोकसभेच्या मतदारसंघाच्या विकासासाठी आज खासदार साहेबांनी आपली खासदारकी पणाला लावली. दोन हजार बावीसला जेव्हा शिवसेनेत बंड झालं, एकनाथ शिंदे साहेब गट घेऊन तिकडं गुवाहाटीला गेले, गुवाहाटीवरून आले, मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मुख्यमंत्री पदाची शपथ झाल्यानंतर काही खासदारांचा प्रवेश शिंदे गटात होणार होता, पण तोपर्यंत सुद्धा खासदार साहेब उद्धवराव ठाकरे यांच्या शिवसेनेत होते. परंतु जेव्हा घालमेल त्यांच्या मनात झाली आणि म्हणून निळवंड्याचा प्रकल्प पूर्ण करायचा आहे, शिर्डी लोकसभा मतदारसंघाची मला कामं करायची आहे, आणि म्हणून फक्त शिंदे साहेबांचा जर हात धरला नाही तर केंद्राच्या सरकारच्या विरोधात जाऊ, राज्याच्या सरकारच्या विरोधात आपण राहू आणि या मतदारसंघाला आपण कोणत्या तोंडानं तोंड दाखवणार, कोणती कामे करणार, त्या निळवंड्याचे राहिलेली कामं मी कशी करणार. आणि म्हणून फक्त आपली खासदारकी पणाला लावून साहेब शिंदे गटात गेले. त्यांची शिंदे गटात जाणं ही चूक नव्हती, त्यांनी या मतदारसंघाचा खरं तर डोळ्यासमोर त्यांचा आराखडा होता, निळवंडे धरण होतं. आणि म्हणून माझा सहज फोन झाला, साहेब तुमचं टीव्हीवर नाव येत आहे.
तुम्ही शिंदे साहेब गटात जाणार का? मला सहज उत्सुकता वाटली, मी फोन केला. खासदार साहेब म्हणे, अरे जालिंदर, जर आपण शिंदे गटात गेलो नाही तर राज्यात सरकार शिंदे साहेबांचं आहे, केंद्रात भाजपचं सरकार, मोदींचं सरकार, आणि नुसतं विरोधी आहोत खासदार राहून राहिलेली कामं जर आपल्याला करता आले नाही, आपला परफॉर्मन्स दाखवता आला नाही, तर मग काय आपल्या त्या खासदारकीचा उपयोग. आणि म्हणून मनावर दगड, छातीवर एक उरावर दगड ठेवून खासदार साहेब तेव्हा शिंदे साहेबांबरोबर गेले. शिंदे साहेबांबरोबर जाण्यात खूप असं प्रेम होतं असं नव्हतं, पण या मतदारसंघाचा विचार, या निळवंडे धरणाच्या राहिलेल्या कॅनलच्या कामांचा विचार करून खासदार साहेबांनी आपली खासदारकी पणाला खरं तर लावली. आम्ही गेले पंचवीस तीस वर्षापासून खासदार साहेबांना ओळखतोय. नितीन कापसे असेल, प्रकाश चित्ते असेल, आम्ही तेव्हा तिकडे आमदार असल्यापासून त्यांची कर्तबगारी पाहतोय, त्यांचा स्वभाव पाहतोय. आणि म्हणून समोरचा जो उमेदवार खासदार पाच वर्ष आपण दोन हजार नऊ साली पाहिला, अरे सगळा कारभार बाई पाहायची. बाई म्हणली काँग्रेसमध्ये जा का चालले, सरस्वतीबाईंना आदेश दिला का हे चालले काँग्रेसमध्ये. सरस्वतीबाई म्हणली थांबा का हे थांबले पक्षामध्ये. परंतु खासदार साहेबांचं कौटुंबिक सुद्धा तुम्हाला सगळ्यांना बऱ्याच जणांना माहीत नसेल, आम्ही जवळून पाहिलंय. प्रशांत असेल, चेतन असेल, राज असेल, अरे लहानचे मोठे होताना आम्ही पाहिले. खासदारांची पोरं म्हणून यांचा आविर्भाव तुम्ही कधी या पोरांचा पाहिला का? खासदारांच्या मिसेस प्रशांतच्या मम्मीने कधी या राजकारणात, या विकास कामात कधी लुडबुड केली का? अरे इतके सोजवळ पोरं, आम्ही आमचा बाप खासदार आहे असं यांना कधी वाटलं नाही, कधी ते आवरी मावत वागले नाही. अरे गावच्या सरपंचाचं पोरग गावात चाललं तर छाती काढून चालतं, वरच्या गुंड्या काढून चालतं, पण हे खासदाराचे मुलं इतके विनम्र आहे, इतके नम्र आहे, इतके सोजवळ आहे, इतके निर्व्यसनी आहे. आणि म्हणून कधी त्यांनी या दहा वर्षात या शिर्डी लोकसभा मतदारसंघात लुडबुड केली असं मला दाखवा. एखाद्या तहसीलदारला प्रशांतनी फोन केला, चेतननी फोन केला, राजनी फोन केला, मला असं दाखवा. राजकारणात असं चालत नाही. आणि म्हणून इतके तरणे बांड पोरं, राजबिंडे पोरं असणारे पोरं कधी राजकारणात त्यांनी लुडबुड करून दिली नाही. ज्या समाजानं मला निवडून दिलं त्या समाजाचं मला जेवढं करता येईल तेवढं मी करेन या भावनेने खासदार साहेबांनी काम केलं. पण का आपले लोक चुकले, त्यातल्या त्यात अकोला तालुका का चुकला आम्हाला खरं तर कळायलाच जागा नाही. आणि म्हणून मला सहज डोळ्यापुढं आलं, अरे विधानसभेला महायुतीचे उमेदवार होते, राष्ट्रवादीचे उमेदवार होते किरण लहामटे, त्यांना मतं पडली एक हजार एक लाख चौदा हजार. वैभवराव पिचड होते कमळ चिन्हावर भाजपचे, त्यांना पडली मतं पंचावन्न हजार. या दोघांची मताची बेरीज एक लाख सत्तर हजार होती. म्हणलं निम्मे तरी मतं पडतील, परंतु ते सुद्धा सत्तर हजार मतं सुद्धा आम्हाला पडली नाही. मेळावे झाले खासदार साहेब, खरं तर आमची खूप मोठी चूक झाली. अहो आम्ही दो एक एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी फार पोपटराव हिरेंपासून अकोला त्या लोकसभेला नाशिकला जोडलेला असायचा. आम्ही चार सहा जण, सीताराम बांगडे, दौलत अण्णा देशमुख, पिसाळ वकील, रामू मुंदडा, पाच सहा कार्यकर्ते, पाच सहा कार्यकर्ते शिवसेनेचे, तरी माहोल उभा करायचो. पिचड साहेब तिथं मंत्री असायचे, प्रदेशाध्यक्ष असायचे, आम्ही निम्मा निम राहायचो ना तर कुठंतरी राहायचो. एकदा डॉक्टर दौलतराव आहेर कमल चिन्ह उभे राहिले तर आम्ही पस्तीस हजाराचं लीड दिलं, परंतु इतकं मताधिक्य कमी पहिल्यांदा आमच्या आयुष्यात त्या राजकारणात आम्ही पाहतोय का आपल्या पक्षाच्या आपल्या बाजूच्या उमेदवाराला इतकी कमी मतं पडली. खरं तर का पडली याचं संशोधन आम्ही करत असताना, आम्हाला प्रश्नाचं उत्तर करत सापडत नाही. म्हणून खासदार साहेब अनेक वेळा अकोल्याला आले, अनेक जे कामं अकोल्याचे केले, अकोल्याच्या सुखदुःखाला आले, अनेक विकास कामं केले, परंतु जो काही विरोधकांनी अपप्रचार केला त्याला मात्र आम्ही कुठेतरी तो पुरायला कमी पडलो.
मी देतो ना उत्तर.
अहो खासदार साहेब, आम्हाला चांगलं आठवतं या सीताराम बांगरांच्या आमच्या गटवाईज अशा सभा असायच्या. यावेळेस आम्हाला आम्ही परवानग्याही काढल्या नाही, गावगाव चौकात गेलो नाही, ऐंशी टक्के तर गावात आपलं पॉम्पलेट गेलं नाही. आणि म्हणून नुसतं आपली बाजू जरी ही कुंकवत असली तर त्या वाकचौऱ्याचं गावागावात फार बूथ सुद्धा लागलं नाही, पुढं बूथ नाही, त्याला पोलिंग एजंट नाही, तरी त्याला मताधिक्य मिळालं. म्हणून मगाशी दोन वक्त्यांनी सांगितलं ते तथ्य आहे. आणि आमचा आदिवासी भागात एक रावण सेना खूप फोफावली, हे आम्ही रामाला मानत नाही, रावणाला मानतो. आणि त्याचा एक खूप मोठा फटका, संविधानात खूप एक मोठा फटका, या दुधाच्या एक प्रश्नाचा खूप मोठा फटका खरं तर या अकोल्याला बसला. आणि अशी छोटी छोटी कारणं असतात, तरी सुद्धा किती विरोधी आक्रमकपणानं जरी त्यांनी प्रचार केला तर जी प्रश्न पुढायची कामं त्या त्यांनी जी मांडली, जी मांडणी केली त्याचं पुढायचं काम आमचं कार्यकर्त्यांचं होतं, त्याच्यात आम्ही निश्चित कमी पडलो. आम्ही आदिवासी भागात जायला कमी पडलो. घरोघर पॉम्पलेट, आपला खासदार चांगला आहे, विकास कामं करतोय ते सांगायला आम्ही कमी पडलो.
आदिवासी भागातून मतदान जादा आहे.
म्हणून फक्त अकोलेकरांमुळंच खरं तर खासदार साहेबांचा पराभव झाला असं आम्ही मान्य करतो. त्याच्या उलट आता जसं नितीनराव आवताडे म्हणाले, पराभव हा पराभव असतो, जो जीता वही सिकंदर. तसं पंकजाताई सारख्या मोठ्या नेत्या पडल्या, अनेक देशाचे मोठे मोठे स्मृती इराणी सारख्या मोठ्या मंत्री पडल्या, अनेक लोक पडले, विदर्भात फटका बसला. आणि महाराष्ट्रात जे काही शेतकरी विरोधी, मराठा आंदोलन, आणि सगळ्यात मोठा आमच्याकडं मुस्लिम, दलित आणि आदिवासी मतांमध्ये खूप आपण कमी आहे, काही अंशी नाहीच असं म्हटलं तरी चालेल. आदिवासी भागात कधी कुठे आदिवासी मुसलमान म्हणाले, पण संविधानाचा एक फटका खूप मोठ्या प्रमाणात खरं तर बसला आणि ते खोटं आहे, पण तरी सुद्धा आपण त्यांच्या कळी उतरवायला खूप कमी पडलो. आणि मगाशी नितीनरावनी जो आकडेवारी ते सांगत होते, तसं आम्हाला वाटलं होतं, मी म्हणायचो शिवाजीराव निशा कदमला का बुवा पाच पंचवीस हजार मतांनी अकोला मागे राहील, तुम्ही कुठेतरी करा. ते म्हणे काही काळजी करू नका. निवडणुकीला सुद्धा मी राजेराव राजे पाच पंचवीस वीस हजार अकोल्याचं पूर्ण लीड धरा ते म्हणजे काही काळजी करू नका, बाकीचे ते बाकीचे तालुके काढतील. खरं तर राहत्यावर कोपरगावर खूप मोठी अपेक्षा होती. खरं तर ज्या नेवाशाला शिवसेनेचे आमदार आहेत, शिवसेनेचा लोकसभेचा उमेदवार, त्या तालुक्यात शिवसेनेचा आमदार, तरी सुद्धा त्या तालुक्यानं लीड दिलं. जिथे जिथं महायुतीचे मोठे मोठे नेते होते तिथं आपल्याला जो काही मताचा कट्टा पाहिजे होता तो मिळाला नाही. अर्थात एक एक पुढाऱ्यांवर दोष द्यावं का नाही द्यावं हा भाग वेगळा आहे. म्हणून एक वातावरण थोडं बदललं होतं. त्याच्या त्यात अकोल्याला आम्ही अजून पंचवीस एक हजार पर्यंत जर आलो असतो तर अशी परिस्थिती झाली नसती. मी सहज सकाळी आकडेवारी पाहिली, पन्नास हजार पाचशे मतांनी आपला पराभव झाला. पन्नास हजार पाचशे मतात आपल्याला खरं तर पंचवीस हजार दोनशे पन्नास मतं आपल्याला असतील, पंचवीस हजार दोनशे पन्नास मतं आपल्याला असतील, पंचवीस हजार दोनशे पन्नास मतं भाऊसाहेब वाकचौरेंची कमी झाली असती तरी आपण निवडून आला असतो. आणि या पंचवीस हजाराचं बायफर्गेशन सहा तालुक्यात केलं तर फक्त चार हजार मतं प्रत्येक तालुक्यात अजून असते ना, चार हजार प्रत्येक तालुक्यात, तरी लोखंडे साहेब विजयी झाले असते. पण इतक्या थोड्या मताने आपला खरं तर पराभव झाला. एक चांगल्या माणसाला, खरं तर चांगल्या लोकप्रतिनिधीला हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ खरं तर चुकला असं वाटतंय. परंतु साहेब कणखर आहे, मनात काय.